अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा उद्या आहे गुरुपुष्यामृत. उद्या आहे सव्वीस सप्टेंबर गुरुवार आणि गुरुवारी उद्या पुष्य नक्षत्र आलेलं आहे आणि हा योग अतिशय दुर्मिळ असतो. म्हणूनच या योगावर आपण जी कोणती कामे करू, ज्या कोणत्या सेवा करू, जे काही खरेदी करू ते आपल्यासोबत चिरकाळ टिकून राहतं. असं म्हणतात की या नक्षत्रावर जेव्हा आपण सोने खरेदी करतो तेव्हा ते कधीही मोडावं लागत नाही. म्हणूनच या योगावर आपण अतिशय सुंदर सुंदर अशा सेवा आपल्याला करायच्या आहेत लक्ष्मीप्राप्तीच्या. आणि बघा उद्याचा गुरुपुष्यामृत योग हा पितृपक्षात आलेला आहे. सध्या आता पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे अनेक जण वाहन खरेदी करणं किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी करत नाहीत पितृपक्षामध्ये. पण बघा हा गुरुपुष्यामृत योग आहे. या योगावर तुम्ही तुम्हाला जर इच्छा असेल वाहन खरेदी करायची किंवा सोने खरेदी करायची किंवा जागा खरेदी करायची, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खरेदी करू शकता. कारण की हा योग अतिशय दुर्मिळ असतो आणि या योगावर आपण जे काही खरेदी करतो ते आपल्यासोबत चिरकाळ टिकून राहतं, ते आपल्याला कधीही विकावं लागत नाही किंवा मोडावं लागत नाही. तर तुम्ही खरेदी करू शकता. पण जर तुमच्यामध्ये पितृपक्षामध्ये काही खरेदी करत नसतील तर तुम्ही तुमच्या प्रथेनुसार वागू शकता, काहीच हरकत नाही. तर बघा उद्याचा गुरुपुष्यामृत योग आहे. आपण तुम्हाला जरी हा भ्रम असेल की आता गुरुपुष्यामृत योग हा पितृपक्षात आलेला आहे त्यामुळे या दिवशी काही खरेदी करू नये, पण तुम्ही सेवा मात्र करू शकता. सेवेला कुठलंही बंधन नाहीये, सेवा आपण करू शकतो. आणि लक्षात घ्या, या दिवशी आपण केलेली सेवा ही आपल्यासोबत चिरकाळ टिकून राहते. म्हणूनच उद्या सेवा करायला विसरू नका, ही संधी गमावू नका. हा योग अतिशय दुर्मिळ असतो आणि जर तुम्हाला सेवा करणं शक्य असेल ना तर अवश्य याचा फायदा घ्या आणि सेवा करा. बघा आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही, ती आपल्याला कुठे ना कुठे फळ देऊन जाते. म्हणूनच उद्याच्या या योगावर आपल्या लक्ष्मीप्राप्तीच्या काही सेवा करायच्या आहेत. तर कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर उद्या सगळ्यात आधी उठल्यावर सुचिरभूत झाल्यावर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. उद्या गुरुवार आहे आणि सूर्याला जल अर्पण करताना तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे. यामुळे काय होतं ना, आपण जेव्हा त्या पाण्याने सूर्याला जल अर्पण करतो तेव्हा आपला गुरु स्ट्रॉंग होत असतो, आपला गुरुबळ मजबूत होत असतं. आणि जेव्हा आपला गुरु स्ट्रॉंग असेल ना तर आपल्या जीवनामध्ये कधीही अपयश येत नाही, लक्षात घ्या. आणि सूर्याला जल रोज अर्पण केलंच पाहिजे, त्याचे पण अनेक फायदे आपल्याला मिळतात. तर सूर्याला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. दर गुरुवारी न चुकता जो कोणी तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करतो ना, ही सुद्धा लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं असतं. आपल्याकडनं रोज हळदीचं लेपन करणं शक्य होत नाही, पण गुरुवार हा असा वार आहे ना, हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि या दिवशी आपण गुरुवारी जेव्हा आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावर करतो ना तर त्याचे अनेक फायदे आपल्याला मिळतात. लक्ष्मी प्राप्ती तर होतेच, पण त्याचबरोबर हळदीचा रंगसुद्धा पिवळा असतो आणि जेव्हा आपण हळदीचं लेपन गुरुवारी उंबरठ्यावर करतो तेव्हा त्याचा डायरेक्ट संबंध आपल्या गुरूंशी सुद्धा येतो. आपलं गुरुबळ मजबूत होतो, आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होत असतो. त्यामुळे हळदीचं लेपन गुरुवारी करायला विसरायचं नाही. आणि उद्या तर गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे उद्याच्या योगावर हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर झालंच पाहिजे, लक्षात घ्या. हळदीचं लेपन करून झाल्यावर तुम्हाला उंबरठ्यावर स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि दोन्ही बाजून तुम्हाला दोन रेषा द्यायच्या असतात, त्या आपल्या मर्यादा असतात. त्यानंतर बघा देवपूजा वगैरे तुम्हाला करायची आहे, आपलं घर स्वच्छ कर ठेवायचं आहे, कारण की ज्या घरात स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आणि उद्याच्या दिवशी तुम्ही काही सेवा करू शकता, त्या अशा आहेत लक्ष्मी प्राप्तीच्या. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये फुलवातीची सेवा शेअर केलेली आहे, बारा फुलवातीची. ती सेवा कशी करायची, काय करायची याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा. बघा अतिशय प्रभावी ती सेवा आहे, नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर त्या सेवेसोबतच तुम्ही अन्य काही सेवा करू शकता, ज्या अशा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं उद्या जितकं जास्तीत जास्त जमेल तितकं वेळेस तुम्ही पठण करू शकता, जसं की पाच, सात, अकरा, एकवीस वेळेस. जर तुम्हाला श्रीसूक्त सोळा वेळेस म्हणणं शक्य असेल तर अवश्य म्हणण्याचा प्रयत्न करा. श्रीसूक्त लक्ष्मीप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी आहे. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीसूक्ताचं पठण करत करत तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून त्याचं पठण जर केलं तर तुम्हाला त्वरित लक्ष्मी प्राप्ती होते, लक्षात घ्या. ही खूप प्रभावी अशी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची. आपल्यावरचं जे काही कर्ज आहे डोक्यावरचं ते हळूहळू खांद्यावर येतं. अनुभव घेऊन बघा आणि उद्याच्या योगावर या सगळ्या सेवा तुम्हाला बघा, मी म्हणत नाही की तुम्ही सगळ्याच करा, तुम्हाला जमेल तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न करा, पण आपल्या वेळातला वेळ काढून आपण किती सेवा करू शकतो हे आपलं आपण ठरवायचं आणि त्यानुसार आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणा, नसेल शक्य तुम्ही पाच वेळेस म्हणा, सात वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, नसेल तेही शक्य तर किमान एकदा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून एकदा तरी पठण करा, अनुभव घेऊन बघा. खूप सुंदर अशी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची. तर त्यानंतर तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, कमळगट्ट्याची माळ असेल तर एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र म्हणा. त्यानंतर कुबेर मंत्र तुम्ही सोळा वेळेस पठण करू शकता, एक माळ करू शकता. जर तुम्हाला एक एक माळ घेणं शक्य नसेल तर तुम्ही सोळा सोळा वेळेस तरी हे मंत्र पठण करू शकता, लक्षात घ्या. पण बघा आपल्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे, कारण की या सगळ्या सेवा आपण आपल्या संसारासाठी करत असतो. त्या कुटुंबाचं भलं व्हावं, त्यांची प्रगती व्हावी असंच आपल्या सगळ्यांना वाटतं. आपली चहूबाजूनी प्रगती होत राहावी असं आपल्या सगळ्यांना वाटत असतं. म्हणूनच आपल्याला या सेवा सगळ्या सेवा करायच्या असतात. आणि आपण केलेली कोणतीही सेवा ही कधीच वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच. फक्त आपल्याला सेवा ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायची असते, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकता, हे सुद्धा खूप प्रभावी आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्यानंतर बघा तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करू शकता. ज्यांना विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य नाहीये त्यांनी एक श्लोकी विष्णू सहस्रनाम पठण करू शकता, जे तुम्हाला मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. एक श्लोकी विष्णू सहस्रनाम तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं ना एक श्लोकी विष्णू सहस्रनाम तरी पण तुम्हाला येऊन जाईल.
तर या सगळ्या सेवा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत, नक्की करा. जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तुम्ही खरेदी करू शकता, काहीच हरकत नाही. पण जर तुम पण जर तुमच्याकडे पितृपक्षात काही खरेदी करत नसतील तर ते सगळं तुमच्या इच्छेनुसार आहे की तुम्हाला खरेदी करायचं आहे की नाही. पण बघा, हा योग अतिशय दुर्मिळ आहे आणि या योगावर आपण जरी काही खरेदी केलं नाही पण सेवा मात्र आपण करू शकतो, ज्या सेवा आपल्यासोबत चिरकाळ टिकून राहणार आहेत आणि या सेवेचं फळ आपल्याला आयुष्यभर मिळणार आहे. म्हणून या सगळ्या सेवा आपण नक्कीच करू शकतो. फार काही वेळ जाणार नाही. तुम्हाला जमतील तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. मी नाही म्हणत की तुम्ही सगळ्याच करा, पण जमेल तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. शेवटी आपल्याला त्याचं फळ मिळणारच आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.